मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.
जगातील चौथे सर्वोच्च शिखर असलेले माउंट लोत्से, उंची 8516 मीटर, या शिखरावरून साईनाथ महाराजांचा केलेला गजर. अनंत कोटी ब्रह्मांड नायका राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
अहिल्यानगर जिल्ह्यामधील रहिवासी आणि सध्या महाराष्ट्र पोलीस दलामध्ये ठाणे, मुंबई इथे पोलीस निरीक्षक पदावरती कार्यरत असलेल्या श्रीमती द्वारका डोखे यांनी जगामधील चौथ्या क्रमांकाचं उंच शिखर ‘माऊंट लोहत्से’ यशस्वीरित्या सर करून भारताचा तिरंगा आणि श्री साईबाबांचे छायाचित्र असलेली शॉल शिखरावरती फडकवली आहे. साई नामाचा जयघोष करत त्यांनी केवळ महाराष्ट्राचंच नव्हे तर संपूर्ण भारताचं नाव आंतरराष्ट्रीय स्तरावरती उजळवलं आहे. ही मोहीम अत्यंत कठीण आणि धाडसपूर्ण होती. यासाठी अपार शारीरिक आणि मानसिक तयारी आवश्यक असते. हिमालयामधील कठोर हवामान, प्रचंड थंडी आणि कमी ऑक्सिजनच्या आव्हानांना तोंड देत डोखे यांनी आपली दृढ श्रद्धा, निष्ठा आणि जिद्दीचं दर्शन घडवलंय. भारतामध्ये परतल्यानंतर त्यांनी थेट शिर्डी गाठून श्री साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलं. संस्थांच्या वतीनं मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गोरक्ष गाडलीकर यांच्या हस्ते त्यांचा सत्कार देखील करण्यात आला. या प्रसंगी डोखे म्हणाल्यात की या साहसी मोहिमेची सुरुवात मी शिर्डीच्या दर्शनानं केली होती.
संस्थांचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी साईबाबांचं नाव हिमालयामध्ये पोहोचवण्याची विनंती केली होती आणि ती जबाबदारी मी यशस्वीरित्या पार पाडली आहे, याचा मला विशेष अभिमान आहे, असं त्यांनी नमूद केलंय.
नमस्कार, ओम साईराम. यावर्षी मागच्या वर्षी म्हणजे माझ्याकडनं माउंट एव्हरेस्ट शिखर सर केलेली मी महाराष्ट्र पोलीस दलातील आपल्या नगर जिल्ह्यातील पहिली महिला आहे, पहिली गिर्यारोहक आहे. आणि मागच्या वर्षी माउंट एव्हरेस्ट झाल्यानंतर साहेबांकडनं मला वारंवार सत्कारासाठीचं निमंत्रण होतं, पण अनावधानाने येणं झालं नव्हतं. मग यावर्षी जगातलं जे 4 नंबरचं शिखर आहे माउंट लोत्से म्हणून, ज्याची उंची 8516 मीटर आहे, तर ते करण्यासाठी जाणार होते. तर त्यावेळेस प्रमोददादांच्या ह्याच्याने पुढाकाराने म्हणे म्हणता येईल तिथं हे करून गेला. साहेबांकडनं माझं साईनाथांच्या दरबारामध्ये माझं स्वागत झालं. तिरंगा ध्वज पहिल्यांदा साईनाथांच्या दरबारामध्ये फडकला गेला तो. आणि मला साहेबांकडनं सत्कार करताना मला साईनाथांची ही जी शॉल आहे ते एक माझ्याकडं एक जबाबदारी म्हणून देण्यात आलं होतं की बाबा यापूर्वी साता समुद्रापार पलीकडं साईनाथ सर्व जगामध्ये पसरलेले आहेत, पण हिमालयांच्या रांगांमध्ये अजूनपर्यंत साईनाथांचा गजर किंवा साईनाथांबाबतची साईनाथांची प्रतिमा तिथं झळकलेली नव्हती. तर ती जबाबदारी साहेबांनी माझ्यावर यावर्षी टाकलेली होती. तर यावर्षी ती जबाबदारी घेऊनच सकाळी काकड आरती करून मी 9 तारखेला 9 एप्रिलला प्रवासाला सुरुवात केली होती. तसा माझा प्रवास 12 एप्रिलला सुरू झाला होता साईनाथ आपलं माउंट लोत्से करताचा. 19 तारखेला मी बेस कॅम्प या ठिकाणी पोहोचले. एकदम व्यवस्थित तब्येत, म्हणजे साईनाथांच्या आशीर्वादामुळं, सर्वांच्या सदिच्छाबरोबर असल्यामुळं कुठलाही त्रास प्रवासामध्ये झालेला नव्हता. पण नंतरचा कस लागला खरा तो शेवटच्या जर्नीच्या ह्याच्यामध्ये समिट पुश करताना मला यावेळेस 2 वेळा, मागच्या वेळेस मी माउंट एव्हरेस्ट एका ह्याच्यामध्ये समिट पुश घेतलं होतं, पण यावेळेस मला 2 वेळेस माउंट लोत्सेसाठी जाताना जावं लागलं. की जशी म्हणता येईल साईनाथांकडनं एक सत्वपरीक्षा माझ्यासाठी झाली. पहिल्या समिटला ज्यावेळेस गेले होते, अचानकपणे 50-55च्या वेगानं वारं, सोसाट्याचा वारा सुरू झाल्यामुळं मला असं वाटलं की हाताची 10 बोटं आणि पायाची 10 बोटं मला कापण्याची वेळ येणार आहे. माझी बोटं थंड पडलेली आहे, संवेदना नष्ट झालेल्या होत्या. म्हणून मी अट्टहास करून खाली आले. पण खाली आल्यानंतर साहेबांनी दिलेली जबाबदारी जाणवली की मला ती साईनाथांची प्रतिमा मला हिमालयामध्ये झळकवायची आहे. आणि मग साईनाथांकडनंच आशीर्वाद, साईनाथांचा अंगारा जिभेवर म्हणता येईल तो ठेवला गेला. साईनाथांचा अंगारा किंवा साईनाथांचा पुन्हा तो जय म्हणता येईल की जस्ट जो आपण मंदिरामध्ये पण आपला जयघोष चालू असतो त्याप्रमाणे साईनाथांकडनंच ती ताकद घेऊन मी माझा हा सेकंड अटेम्प्ट जो होता तो पूर्ण केला. आणि 23 मे 2025 रोजी सकाळी 7 वाजून 25 मिनिटांनी त्या टोकावर मी पोहोचले. त्या टोकावर पोहोचल्यानंतर महाराष्ट्र पोलीस दलाचा ध्वज, देशाचा राष्ट्रध्वज, देशाचं राष्ट्रगीत, बरोबरच साईनाथांचा जो जयकार मी केलेला आहे तो पुन्हा मी करू इच्छिते. अनंत कोटी ब्रह्मांड नायका राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय. हा जय ते हिमालयामध्ये झाला. साईनाथांनी मला हिमालयामध्ये साईनाथांचं नाव म्हणजे मी घेण्याची ताकद मला जी साईनाथांकडनं मिळालेली त्यांना, त्यासाठी मी साईनाथांची शतशः ऋणी आहे. ओम साईनाथ.
श्रीमती द्वारका डोके या अहमदनगर जिल्ह्याच्या भूमिपुत्र आहेत आणि हे सर्व आमच्या अहमदनगर जिल्ह्यासाठी जी आहे ती अभिमानाची बाब आहे. आणि वयाच्या 91व्या वर्षी त्यांनी हे शिखर सर केलेलं आहे. ही सुद्धा जी आहे ती सर्वात मोठी गोष्ट आहे. बाबांचं जे वस्त्र संस्थांच्या वतीने देण्यात आलेलं होतं ते वस्त्र जे आहे त्यांनी ते माउंट लोहत्से शिखरावर फडकावलं. हे सुद्धा आमच्या सर्वांच्या दृष्टीने जे आहे, साईभक्तांच्या दृष्टीने जे आहे ते अत्यंत अभिमानाची अशी गोष्ट आहे. महाराष्ट्र पोलीस दलामध्ये पोलीस निरीक्षक या पदावर कार्यरत असलेल्या द्वारका डोके या श्री साईबाबांच्या भक्त आहेत. मागील वर्षी जे आहे त्यांनी माउंट एव्हरेस्ट शिखर जे आहे ते सर केलेलं होतं. यावर्षी त्यांनी जगातील माउंट लोहत्से हे जगातील चौथ्या क्रमांकाचं उंचीवरचं शिखर जे आहे त्यांनी ते सर केलेलं आहे. या मोहिमेवर जाण्यापूर्वी जे आहे त्यांनी बाबांचं दर्शन घेतलेलं होतं. आम्ही सर्वांनी मिळून जे आहे त्यांना शुभेच्छा दिलेल्या होत्या. त्यांनी हे शिखर जे आहे ते सर केलेलं आहे आणि माउंट लोहत्से शिखरावर जे आहे ते बाबांच्या नामाचा जयघोष त्यांनी केलेला आहे. ही सर्व जे आहे आमच्या सर्व साईभक्तांसाठी, महाराष्ट्र पोलीस दलासाठी आणि सर्व आमच्या नागरिकांसाठी जी आहे ती अत्यंत अभिमानाची अशी गोष्ट आहे. त्यांच्या या यशाबद्दल मी श्री साईबाबा संस्थांच्या वतीने त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. हे एवढं मोठं उंचीवरचं शिखर जे आहे सर करणे हे निश्चितचपणे मोठी कामगिरी आहे. त्यासाठी मोठे कष्ट करावं लागतात. हे सर्व कष्ट सहन करण्याची शक्ती त्यांना बाबा देवो. त्याचप्रमाणे इथून पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा जे आहे जे जगातलं एक नंबरचं शिखर जे आहे ते सर करण्याची शक्ती श्री साईबाबा त्यांना देवो अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा श्री साईबाबा संस्थांच्या वतीने जे आहे ते मी त्यांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो.
पंढरीनाथ पगार, सी 24 तास, शिर्डी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.